मूल तालुक्यातील चिचाळा गावात काल रात्री 12:30 वाजताच्या सुमारास अंगावर शहारे आणणारी घटना घडली. गावातील रहिवासी सुरेश कुनघाडकर यांच्या राहत्या घरात अचानक अस्वलीनं घुसखोरी करत थेट हल्ला केला. या अनपेक्षित हल्ल्यात सुरेश कुनघाडकर हे गंभीर जखमी झाले. मिळालेल्या माहितीनुसार सुरेश कुनघाडकर हे रात्री आपल्या घरात झोपेत असताना अचानक घरात अस्वली शिरली. काही कळायच्या आतच अस्वलीनं त्यांच्यावर झडप घालत जोरदार हल्ला केला. आरडाओरडा ऐकून कुटुंबीय आणि शेजारील नागरिकांनी धाव घेतली असता अस्वली जंगलाच्या दिशेनं पसार झाली. मात्र तोपर्यंत सुरेश कुनघाडकर गंभीर जखमी झाले होते. घटनेनंतर जखमी सुरेश कुनघाडकर यांना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांचे डोके, हात व पायांना गंभीर जखमा झाल्याची प्राथमिक माहिती आहे. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू असून प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगितलं जात आहे. या घटनेमुळे चिचाळा गावासह परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अस्वली थेट घरात घुसून हल्ला करत असल्यानं नागरिकांमध्ये दहशत पसरली असून रात्री घराबाहेर पडणंही धोक्याचं बनलं आहे. विशेषतः महिला, वृद्ध आणि लहान मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. दरम्यान या घटनेनंतर समाजसेवक प्रवीण बोपटे यांनी शासनाकडे जोरदार मागणी केली आहे की जखमी सुरेश कुनघाडकर यांना शासनाकडून त्वरित नुकसान भरपाई देण्यात यावी. तसेच त्यांच्या उपचाराचा संपूर्ण खर्च शासनानं उचलावा अशी मागणी त्यांनी केली आहे. यासोबतच वन विभागानं तत्काळ परिसरात पथक तैनात करून अस्वलीचा बंदोबस्त करावा आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना राबवाव्यात अशी मागणी केली आहे. चिचाळा व परिसरात वन्य प्राण्यांचा वावर वाढत असल्यानं अशा घटनांमध्ये वाढ होत असल्याचं चित्र आहे. त्यामुळे वन विभागानं याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन तातडीनं ठोस पावलं उचलावीत, अन्यथा नागरिकांच्या जीविताला मोठा धोका निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.